हाय, हॅलो, नमस्कार. कशात सगळेजण? बरे असाल आणि मजेत असाल. मी आणि माझं दादू पण खूप मजेत.
तर तुम्हाला माहीतच आहे फ्रेंड, बिना अलाराम लावून मी काही उठू शकत नाही. तर अलाराम लावणं माझं गरजेचं आहे, कारण की बाळच आपल्याला एवढा त्रास देते तर आपली झोप कशी होणार आहे, हो की नाही? तुमच्यासोबत पण असंच होते का? मला नक्की कमेंट करून सांगा. चला, उठली वगैरे, छान मॉर्निंग वगैरे पण झालेली होती, जरा वॉकिंग वगैरे पण करून आलेली होती आणि म्हटलं चला आता आपल्या किचनमध्ये यावं. जसं किचनमध्ये आलं, रात्री पण सगळं काही आवरून ठेवल्याच्या नंतर असं काय माहिती कसं का किचनमध्ये पसाराच होऊन राहते बा म्हणून असं. कारण रात्रीचे भांडे जे छोटे मोठे राहतात, कप, ग्लास आणि चमचं वगैरे, आम्ही ते भांडेवालीला देत नाही, ते आम्ही स्वतःच घासून घेतो. म्हणून मग ते पण आम्हाला साफ वगैरे करून ठेवावं लागतं. आणि जो आता हा प्लेट मी पुसून ठेवत आहे की नाही, तो माझ्या अयांश बाळाचा प्लेट आहे, खूप छान आहे. तो पण मी भांडेवालीला देत नाही, कारण की ती स्वच्छ घासते नाही घासत, मला काही तिच्यावर विश्वासच नाही बाबा, म्हणून मस्त मीच घासून घेते त्याच्या. मग हे झालं सगळं काही आवरून. मग त्याच्यानंतर थोडं जरी पाणी मला ओट्यावर दिसलं का कसं तरी होते. ओटं स्वच्छ राहिलं की किती मन असं स्वच्छ वाटते की नाही, मस्त असं खुश वाटते. आपण जिथे काम करत असतो तो ती जागा पॉश असली तर मस्त असे पॉझिटिव्ह वाईब्स येतात आपल्याला, आपण खुशी खुशीनं मस्त काम करू शकतो. बघा आता आमची किचन किती छान छान चमकायला लागली आहे की नाही मस्त. हो हो, तुम्हाला तर दिसतच असेल की नाही. चला, सर्वांची गुड मॉर्निंग झालीच असेल. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन असाल चॅनलवर तर स सबस्क्राईब करायलाही विसरू नका. जर तुमच्या आजूबाजूलाही कोणाचे मोबाईल असतील त्यांच्या पण मोबाईलने मला सबस्क्राईब करून ठेवा प्लीज. मला तुमच्या सबस्क्रायबरची आणि तुमच्या सपोर्टची फू खूप जास्त गरज आहे. आणि आता सकाळची मॉर्निंग झाली म्हटलं तर आपल्याला चहा तर घ्यावंच लागते, कारण की मॉर्निंग तर झाली पण आपण फ्रेश कशाने व्हायचं, तर आपण चहा घ्यावा लागते. तर चहा वगैरे पण घेतलं. मग त्याच्यानंतर मला काळजी व्हावं लागते की आज नाश्त्याला काय करायचं, स्वयंपाक काय करायचं, असं सगळ्या लेडीज लोकांचा एकच प्रश्न राहते. घरी काही पण असो, पण रोज काहीतरी नवीन केलं तर कसं असं मस्त मज्जा येते आणि खायलाही टेस्टी वाटते, हो की नाही? मग आज होता आमच्या बाबाचा उपवास, कारण दर मंगळवारला त्यांचा उपवास राहते. तर मग मी इथे बसून बसून चहा पित होते, तेव्हाच मला लक्षात आले, अरे आज तर बाबाचा उपवास आहे ना. तर साबुदाणा खिचडी तर बनणारच होती आमच्या घरी, पण म्हटलं चला त्याच्याचबरोबर झटपट व्हायला महाराष्ट्रीयन ड्री डिश करावी आणि म्हणजे ती कोणती करायची. मग म्हटलं मग चला आज भाकरी करून घेऊया एक नंबर आणि चटणी करून घेऊया टमाटरची. ते तुम्हाला आवडते का मला नक्की सांगा. तर ते सगळं माझं विचार करून झाल्याच्यानंतर म्हटलं चला पूजेकडेही थोडंसं लक्ष द्यावं, म्हणून तिथे गेली तर बघते काय बापरे, इतका पसारा होऊन होता की खूप जास्त. कारण आमचे गणपती बाप्पाच्यासाठी आम्ही जे एवढंही सामान वर घेऊन गेलेलो होतो ते तीनच दिवस आम्ही वापरलं. मग त्याच्यानंतर आम्ही लोकं सुतकामध्ये गेलो होतो, कारण की आमच्या घरी डेथ झाली होती, हे तुम्हाला तर माहीतच असेल ना. तर मग तेव्हा पण आम्ही तिथले भांडे वगैरे जे समई होते, कलश होते किंवा पूजेचे जेवढंही सामान आम्ही वर वगैरे घेऊन गेलेलो होतो तो काहीच आम्ही खाली आणलेला नव्हता. तर काल संध्याकाळलाच आई सगळं सामान खाली घेऊन आलेली होती आणि देवरूममध्ये ठेवून दिलं होतं.
तर ते वगैरे साफ केलं, समई वगैरे घासली आणि काय म्हणतात रे पिढे वगैरे आपल्या जागी ठेवून दिलं, पडदे वगैरे यांनी काढून ठेवलं होतं, डेकोरेशनचं सामान थोडासा मी काढलं, थोडंसं यांनी काढलं, असं थोडंसं झालं. मग त्याच्यानंतर माझी पूजा वगैरे सगळी काही झाली आणि बघता बघता एवढं सगळं होता होताच तेवढ्यातच माझा बाळ पण येऊन गेला. सकाळी सकाळी आपल्या बाळासोबत खेळलं ते एवढं चांगलं वाटते की खूप जास्त मस्त. तो आल्या आल्या त्याला मम्माच हवी राहते. आजी आजोबाकडे पण जाणार पण थोड्या वेळाने, थोड्या वेळाच्या मम्मीच्या गोदामध्ये राहिलं की त्याला खूप जास्त खुश वाटते. तर चला आता एवढं सगळ्या काही गप्पा झाल्या तर मग मी तुम्हाला आता चटणीची रेसिपी सांगते. आपण जसे गॅसवर भाजून करतो तसं पण मी करते चटणी, पण म्हटलं चला आज वेगळ्या स्टाईलने करूया. मस्त एक गंज घेतला, त्याच्यामध्ये चार पाच टमाटर टाकले, चांगले पिकले टमाटर टाका आणि तेल टाकून घ्या त्याच्यामध्ये आणि थोडंसं पाणी आणि कमी आचवर गॅसवर त्याला झाकून फक्त दहा मिनटं होऊ द्यात. थोड्या थोड्या वेळाने अशी आलटपालट करून घ्यायचं तिथे, म्हणजे जळणार नाही. एका बाजूने झाले की दुसऱ्या बाजूने पण करून घ्या. आणि नाश्त्याला म्हटलं की चला आज तर खिचडी तर होणारच आहे, त्याच्याबरोबर दिसलं मला रात्रीचं भात होतं बा थोडंसं उरलं म्हणून जाणूनच मी मांडलेली होती, कारण की भरपूर दिवस झाले होता की सगळं काही नाश्ता होता आहे पण भात फ्राय केलेला नव्हता, म्हणून इथे मी मस्त भात फ्राय करायला घेतली होती. छान दोन कांदे कापले, टमाटर क कढीपत्ता मिरची वगैरे काटलं कापलं आणि मस्त फ्राय करायला पण घेऊन घेतली. आणि तेवढ्यातच आमचा भात पण रेडी झालेला होता. माझ्या दादाला मी रात्रीचं काही देत नाही म्हणून त्याच्यासाठी मस्त असं उपमा करून दिला होता. त्यांनी उपमा वगैरे पण खाल्लं माझ्या अयांशनी आणि आमचा भात पण फ्राय झालेला होता. आणि याच्यामध्ये मी म्हणजे पोळ्या पण टाकलेल्या होत्या. इकडे आपल्या एका बाजूला टमाटर होत आहे, त्याच्याच बाजूला आपण तव्यावर चार ते पाच अशा मिरच्या भाजून घेऊया. त्या पण थंड्या झालेल्या होत्या. इकडे टमाटर पण बघू शकतात, हे पण झाले. त्याचे वरचे छिलके वगैरे काढून घ्या आणि त्यांना मस्त धुवून घ्या. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला हे ग्राइंड करायचे आहे, त्याच्यासाठी आपल्याला मिक्सरचा भांडा लागेल आणि त्याच्यामध्ये जे आपण मिरच्या भाजून घेतलेल्या होत्या त्या टाकून घ्यायचं आणि कोथिंबीर, जिरा आणि मीठ टाकून घ्यायचं आणि याला हलका दरदरा करायचं आणि त्याच्यातच टोमॅटो पण टाकून घ्या. बघा आपली चटणी किती छान हिरवीगार अशी झालेली आहे की नाही. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर हिरवीगारच होते. आणि इथे आमच्या अहोंची मॉर्निंग झालेली आहे. मस्त ते ड्रायफ्रूट वगैरे खायला आलेले होते माझ्यासोबत. सकाळी ऑफिसला जायच्या आधीच मस्त निवांत गप्पा मारायसाठी ते ओट्यावर येऊन बसतात माझ्यासोबत. मस्त आम्ही सकाळी सकाळी खूप जास्त गप्पा मारतो. केव्हा पण आम्हाला टाईम मिळाला तरी आम्ही एकामेकासोबत टाईम स्पेंड करत राहतो, कारण की आपण म्हणू की वेळ मिळेल मग आम्ही निवांत बसू, असं काहीही होत नाही. म्हणून जेव्हाही तुम्हाला वेळ मिळते कामं करता करता बोला एकामेकाशी, असं आहे. आणि मग त्याच्यानंतर म्हटलं आता चला भाकरीचं करून घेऊया. तर एक ग्लास मी पाणी घेतलेलं होतं आणि एक ग्लास मक्याचं पीठ घेतलेलं होतं. सेम प्रमाणामध्ये भाकरीचं पीठ करून घ्यायचं आणि पाणी जसं उकळलं तशाच्याच नंतर तिथे पीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याला पण एक खदरी आल्याच्या नंतर तिथेच झाकून ठेवून देऊया. आणि झाकून ठेवलं पाच ते दहा मिनटं, त्याच्यानंतर एका कटोऱ्यामध्ये काढून घ्या आणि हलकं हलकं पाण्याचा हात लावून त्याला मस्त छान असं मळून घ्या. खूप छान भाकरी होतात मस्त. बघा असं आपल्याला त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. बघा असं गोळा होता, इतका सॉफ्ट झालेला होता की नाही खूप जास्त. माझ्याही हाताने भाकरी व्हायच्या नाही, आता जस्ट मी शिकत आहे. माझी नणंदबाई आहेत, त्यांच्या हाताने मी शिकलेली आहे. त्यांच्या हाताने खूप छान अशा भाकरी होतात. तर त्यांनीच सांगितलं का वहिनी असे असे करा, तसं करा बा म्हणून. आता परफेक्ट व्हायची आहे. मी पण भाकरी करायसाठी बघा ह्या कड्या पडतात की नाही, ह्या नाही पडलेल्या पाहिजे, तेव्हा आपली भाकर छान. आणि त्यांच्या हातची भाकर फुलते की मस्त अशी खायला खूप टेस्टी होते. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. मस्त छान अशी भाकर वगैरे लाटून घेतलेली आहे मी. आणि हो, मी बी तुम्हाला एक गोष्ट सांगायची विसरली, जेव्हा तुम्ही पाणी उकडायला मांडाल तेव्हा तिथे मीठ पण टाकून घ्यायचं, म्हणजे टेस्टी वाटते भाकर. भाकरीमध्ये जरा चव आली पाहिजे मस्त. तर इथे भाकर लाटून वगैरे झालेली आहे माझी. आता आपल्याला तावा गरम करून घ्यायचा आहे. तावा गरम करून घेतल्याच्या नंतर त्याच्यावर भाकर टाका. भाकर टाकून झाल्याच्यानंतर वरच्या भागाला आपल्याला पाणी लावून घ्यायची आहे, कारण की मस्त अशी चिकन होते आणि त्याला भेगा वगैरे पडत नाही. आता एका बाजूने थोडीशी म्हणजे अशी झाली की दुसऱ्या बाजूने पण तुम्ही तसंच करून घ्या. आणि दोन्ही बाजूने जर शेकली की आपल्याला त्याला गॅसवर पण शेकायचं आहे. जर तुम्हाला नसेल शेकायचं तर कापड घेऊन तुम्ही तव्यावर पण शेकू शकता. अशा प्रकारे आपली चटणी आणि भाकरी रेडी झालेली आहे. ही महाराष्ट्रीयन डिश आहे, तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मनीषा ताईला प्लीज कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास पण कमेंट करा आणि तुमच्या सपोर्टची मला गरज आहे, तर प्लीज माझ्या साथ द्या. पूर्ण व्हिडिओ बघा. तुम्हा तुम्ही व्हिडिओ बघतात तर तुम्हाला पैसे वगैरे लागत नाही, तुमच्यामुळे आमचा भरपूर फायदा होतो. म्हणून कोणत्या पण व्हिडिओ असो किंवा काहीही असो त्या सर्वांना सपोर्ट करा आणि मला पण सपोर्ट करा. तुमचा सर्वांचा आशीर्वाद राहू द्या. भेटूया अशाच दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. खात राहा, मस्त राहा.